दिवाळी हा धार्मिक सण नाहीये. याचा आपल्या पृथ्वीवरच्या भौगोलिक स्थानाशी संबंध आहे, कारण आपण उत्तरेकडील गोलार्धात आहोत. कार्तिक महिन्याच्या त्रयोदशीपासून गोष्टी बदलतात, अशा अर्थाने की जीवनाचा वेग कमी होतो. हे बदल आपल्यावर, आपल्या शरीरावर, झाडांवर, प्राण्यांवर, सगळ्यांवर होत असतात. तुम्ही पाहाल, सर्व काही मंदावतं. पण तुम्ही जर मंद झालात, स्वतःमध्ये मानसिकदृष्ट्या मंदावला तर तुम्ही थोडे सुस्त व्हाल. शारीरिकदृष्ट्या मंदावलात तर तुम्ही अशा विविध आजारांना बळी पडू शकता, जे आजार तुमचं शरीर स्वस्थ आणि उत्साही असताना होत नाहीत. या सर्व गोष्टींसाठी त्यांनी पारंपरिकरित्या एक शास्त्र निर्माण केलं की हिवाळ्यातून जाताना एखाद्यानं कसं वागावं, आजारी न पडता, उदास न होता. म्हणूनच धन्वंतरीची संकल्पना आहे आरोग्य आणि कल्याणाचं शास्त्र. ते जिवंत ठेवलं पाहिजे. चौदा जानेवारीपर्यंत सर्व काही जिवंत ठेवलं पाहिजे. तुम्हाला संगीत हवंय, अधिक प्रकाश हवाय, दिव्यांचा प्रकाश हवाय, सर्व प्रकारच्या गोष्टी हव्या आहेत वातावरण उत्साही ठेवण्यासाठी, जेणेकरून तुम्ही सुस्त होणार नाही आणि नकारात्मक शक्तींना बळी पडणार नाही, ज्या नेहमीच आपल्या भोवताली असतात. हेच दीपावलीचं महत्त्व आहे. ही आहे धन्वंतरीची त्रयोदशी.